नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा साई श्रद्धा कलेक्शन मध्ये आपलं स्वागत आहे. दिवाळी दसरा ऑफर तर चालू झालेला आहे. आमच्या दुकानाची तर शॉपिंग दिवाळी निमित्त झालेलीच आहे, तर मैत्रिणींची राहिलेली आहे. तर ऑफरचा लाभ घेण्यासाठी रोजच्या रोज कस्टमर डिस्पॅचिंग तर आपलं चालूच आहे. ताई दादा आपल्या इथं शॉपिंगला आलेले आहेत. ताईंनी मान्सून ऑफरचा लाभ घेण्यासाठी आलेले आहेत. कंटिन्यू आपलं मैत्रीण मानता, म्हणजे कस्टमर न म्हणता मैत्रीणच म्हणलं तरी चालेल. ताई कंटिन्यू आपल्या इथं शॉपिंगला येत असतात. तर ताई, आपली क्वालिटी रेट कसे वाटतात तुम्हाला?
छान आहे.
कशा दरवेळेस नवीन पॅटर्न आपल्याकडे पाहायला भेटतात की सेल लावला म्हणून जुना स्टॉक काढलाय असं आहे की आपण नवीन मालाला स्टॉक सेल लावतो?
नाही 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 नाही, दरवेळेला नवीन नवीन माल असतो आणि छान पण असतो.
तर इतर ठिकाणी जर पाहिलं तर जो जुना माल राहिला जातो त्या मालाला कसं दुकानदार सेलमध्ये ऑफरमध्ये काढून टाकतात. तर आपल्या इथं तसं नाही. साई श्रद्धा एक क्वालिटी देण्याचं काम करते हे तर मी पहिल्यांदाच सांगितलेलं आहे. पण आणखी नवीन मालाला ऑफर लावणे याच्यात पण कस्टमर, याच्यात पण दुकानदाराला पण हे लागतं. तर आपण नवीन मालाला ऑफर लावलेले आहेत. ताईंनी साड्या खरेदी केल्या आहेत, तर तुमची खरेदी राहिलेली आहे. आमच्या दुकानाची तर खरेदी झालेलीच आहे. तर तुम्ही लवकर खरेदीला यायचं. साई श्रद्धा कलेक्शन, Hangewadi.